नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 16 मे 2024, आज वार गुरुवार. बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक 11,492 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.